या अध्यायात महाराजांनी तुकाराम शेगोकरांच्या मस्तकात शिरलेला बंदुकीचा छरा चौदा वर्षांच्या सेवेत झाडण्याच्या सेवेनंतर महाराजांच्या कृपेने आपोआप गळून पडला, असेही अनुभव महाराज भक्तांना देतात. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी माझा अमरावतीजवळ तळवेल या गावी कार्यक्रम होता. गाव खूप छोटं आहे, चार साडेचार हजार वस्तीचं गाव आहे हे, सगळे शेतकरी आहेत. आणि त्यांनी करोनाच्या काळात म्हणजे वीस साली तिथे महाराजांचं अप्रतिम सुंदर मोठं मंदिर उभारलेलं आहे गावकऱ्यांनी मिळून. तर माझा कार्यक्रम झाला तो मंदिराच्या बाहेरच्या प्रा शेतामध्ये झाला, पेंडाल घालून. पण कार्यक्रम झाल्यावर संध्याकाळी आम्ही सात वाजता मंदिरात आरती होती, म्हणून त्या आरतीला आम्ही गेलो होतो सगळे. तर त्या आरतीला एक कुटुंब आलेलं होतं, नवरा बायको आणि त्यांची जॉब करणारी मुलगी, असे तिघंजण होते. त्या दिवशी आरतीचा मान त्यांचा होता. आरती झाली, प्रसाद दिला आणि मग त्या दोघांनी मला सांगितलेला हा विलक्षण अनुभव. आपण त्यांना भाऊ बहिणी म्हणू, तर त्या भाऊनी मला हा सांगितला अनुभव. काय झालं, फेब्रुवारी वीसमध्ये त्या वहिनींचा डावा डोळा अचानक पुढे यायला लागला. हा डावा डोळा पांढरं बुबुळ आणि पुढे यायला लागल्यावर ते जरा विचित्र, त्यांनी मला फोटो दाखवला, ते खरंच विचित्र होतं ते. हा डोळा नॉर्मल होता, पण हा डोळा डाव्या डोळ्याचं पांढरं बुबुळ असं हळू पुढे यायला लागलेलं होतं. तर त्यांनी अमरावतीला जाऊन आय स्पेशालिस्टना दाखवलं, तर ते डॉक्टर म्हणाले की या डोळ्याच्या आतल्या पेशी वाढायला लागलेल्या आहेत, त्या डोळ्याला पुढे ढकलतायत, हा डोळा पूर्ण बाहेर पण येऊ शकतो, सांगता येत नाही. आता याच्यावर उपाय काय? तर ते म्हणाले इथं उपाय कुठेच होत नाही या डोळे विकारावर, तुम्ही हैदराबादला L V Prasad eye care institute आहे, तिथे तुम्ही जा, तिथे तिथले डॉक्टर तुम्हाला काय ते सांगतील, इथे काही उपाय नाही. मग हे भाऊ बहिणी हैदराबादला गेले, तिथल्याच डॉक्टरला दाखवलं तिथल्या हॉस्पिटलमध्ये, तर त्यांनी पण ते सांगितलं की हा डोळ्याच्या म्हणजे आतल्या पेशी वाढतायत, त्या डोळ्याला बाहेर ढकलतायत, लाखामध्ये हा विकार एखाद्याला होतो, तो तुमच्या मिसेसला झालेला आहे, मग त्याच्यावर उपाय काय? तर ते डॉक्टर म्हणाले सर्जरी करावी लागेल आणि हा कॅन्सरचा सुद्धा प्रकार असू शकतो, हा आपल्याला बायोप्सी करून ते बघावं लागेल. मग सर्जरी कधी? तर म्हणाले आपण चोवीस मार्च दोन हजार वीस या दिवशी आपण यांची सर्जरी करू, तोपर्यंत काही होणार नाही, मी तुम्हाला सांगतो, एका महिन्यात आपण तुम्ही या इकडे, आपण सर्जरी करू. किती खर्च येईल? तर म्हणाले सहा सात लाख खर्च येईल त्याचा. मग भाऊनी दहा हजार ॲडव्हान्स भरले आणि ते तळवेलला परत आले.
त्यांची बावीस मार्च दोन हजार वीसची हैदराबादला जायची तिकीटं होती, पण आपल्याला माहिती आहे सोळा सतरा मार्चपासूनच भारतातल्या लाँग रूटच्या ट्रेन सगळ्या बंद होत आल्या होत्या. वीस मार्चपर्यंत सगळ्याच ट्रेन्स बंद झाल्या. बावीस मार्चला अधिकृतपणे लॉकडाऊन जाहीर झाला. तेवीस मार्चपासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि यांना बाहेरच पडता येईना घराच्या बाहेर. बावीस मार्चची तिकीट हैदराबादला जाणार कसं? गाडीच नाही, कुठला मार्गच नाही, सगळंच बाहेर बंद झालेलं, बाहेर बाहेर पडायला बंदी, अशा स्थितीत जाणार कसं हैदराबादला? त्या दोघं सगळंच ते कुटुंब विवंचनेत पडलं, काय करावं? सगळ्यांनाच वाटलं होतं सुरुवातीला थोडे दिवस होईल, नंतर हळूहळू होईल रुटीन सुरू. पण भाऊ फोनवरून पुढच्या पुढच्या तारखा घेत गेले, पण मार्च महिना आला तरी काही हेच होईना. मार्च महिना संपत आला, फेब एप्रिल चालू झाला तरी पण काही सुरू होण्याचं काही चिन्ह दिसेना. मग मात्र भाऊ हबकले, घाबरले, कारण बरं विकार पण असा की इथल्या कुठल्या डॉक्टरला दाखवता पण येत नाही, हैदराबादला जाता येत नाही, डोळा बाहेर येऊ शकतो असंही डॉक्टरांनी सांगितलेलं. असं काही झालं तर करणार काय घरात बसून आपण? त्यांना काय करावं कळेना. शेवटी भाऊ म्हणाले आता याला एकच आधार, गजानन बाबा, आता त्यांच्याचकडे धावायचं, आता काही नाही आपल्या हातात, तीच शक्ती आपल्याला तारेल. आणि मग सुदैवाने त्यांचा कॉलेजात शिकणारा मुलगा तो पण घरी होता करोनामुळे. ही मुलगी जॉब घरूनच असल्याने ती पण घरी होती. <clears throat> मग भाऊ म्हणाले आता आपण काय करायचं, आता तर एप्रिल पण पंधरवडा उलटून गेला, आता याच्यावर काय उपाय नाही, तर आपण आता असं करू, पूर्ण पोथीचं पारायण पूर्ण कुटुंबाने मिळून आपण करू. म्हणजे सकाळी आंघोळ करून बसायचं, मुलगा काही अध्याय वाचेल, भाऊ काही अध्याय वाचतील, मुलगी काही अध्याय वाचेल आणि बायको काही, वहिनी काही अध्याय वाचतील, असं मिळून आपण चौघांनी मिळून महाराजांच्या समोर पारायण करायचं. आणि जितके दिवस चालेल तितकं जाईल. हे जोपर्यंत बरं होत नाही किंवा ह्याच्यावर काही सोल्युशन दिसत नाही तोपर्यंत आपण हे करायचं. चौघांनी असं मिळून पारायण सुरू केलं, महिन्याच्या आत डोळा आत गेला, पूर्ण आत गेला. भाऊ असेच रडत होते, मला म्हणाले ताई तुम्ही बघितलाय फोटो माझ्या बायकोचा, फेब्रुवारी महिन्यातला डोळा कसा होता, आता तुमच्यासमोर माझी बायको उभी आहे, आता बघा तिचा डोळा कसा आहे. दोन्ही डोळे व्यवस्थित होते. महिन्याच्या आत महाराजांनी आपली लीला दाखवली, पारायणाचे महिमा अपरंपार, त्याचा अनुभव आला. आणि म्हणून त्या दिवशी त्या कुटुंब तिथे त्यांचा नवस फेडायला आलेलं होतं. त्यांनी काही मंदिरासाठी चांदीची भांडी वगैरे काही बोलले असतील ते अर्पण करायला आले होते. त्या दिवशी आरतीचा मान म्हणून त्यांचा होता. जय गजानन.